कुठं काहीही असो, पण बारामती एक असा मतदारसंघ आहे मंडळी की ज्या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं आजपासूनच निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. कारण शरद पवारांची कन्या सुप्रियाताई ह्या तिथल्या रुलिंग खासदार आहेत, त्यामुळे त्या उमेदवार आहेतच. तर दुसरीकडे अजितदादा पवार यांचे पत्नी सुनेत्रा पवार ह्यासुद्धा निवडणुकीच्या रिंगणात मागील आठवड्यापासूनच उतरलेल्या आहेत आणि त्यासुद्धा अधिकृत महायुतीच्या उमेदवार आहेत. त्यामुळे अजितदादा ठिकठिकाणी त्यांच्या उपस्थितीत उद्घाटनं वगैरे जे कार्यक्रम सुरू आहेत आणि या निमित्तानं जाहीर सभा ह्या काही मतदारसंघामध्ये होऊन जात आहेत. आणि या सभा होऊन जात असताना या सभेतून दादांची दादागिरी बऱ्याच ठिकाणी व्यक्त होत आहे. तसंही दादाचा स्वभाव फटकळ आहे आणि बारामती म्हटल्यानंतर संपूर्ण मतदारसंघ जवळपास हा अजितदादांचं घर असल्यासारखं आहे. त्यामुळे घरातल्या व्यक्तीसोबत आपण नेहमीप्रमाणे वागतो तशा पद्धतीनं अजितदादा जाहीर सभातून आपलं वक्तव्य करीत आहेत. पण दादांना आता हे माहीत नाही किंवा हे माहीत असलं पाहिजे की दादा आता तुम्ही तुमच्या पत्नीला निवडून आणण्यासाठी प्रचार करताय. सुनेत्राताई पवार ह्या राज्यसभेच्या लोकसभेच्या खासदार असतील, तुम्ही नाही. आणि तुम्ही त्यांचे नेत्या, प्रचारका, स्टार प्रचारका, आणि त्यामुळे तुम्ही प्रचारामध्ये जी आघाडी घेणार आहे तर ती आघाडी घेताना तुम्हाला बराचसा संयम पाळावा लागेल, कारण तुमचा स्वभाव हा फटकळ आहे, स्पष्टवक्तेपणा आहे. तुम्ही हे पाहत नाही की आपल्या या बोलण्यामुळे कोणाचं काय नुकसान होईल. एखाद्या व्यक्तीला तुम्ही जेव्हा बोलता तर तुम्ही हे पाहत नाही की त्याच्या मागं त्याचा समाज किती आहे, त्याचा चाहता वर्ग किती आहे, त्याच्यावर प्रेम करणारी मंडळी किती आहे, त्याच्या मागं काय राजकीय वलय आहे, याची तुम्ही कधी तमा बाळगत नाही. आणि त्यामुळे ही निवडणूक तुम्हाला अत्यंत संयमानं घ्यावे लागेल. आतापर्यंत या निवडणुकीमध्ये आपण प्रचारामध्ये असताना तुम्ही प्रचार ताईचा केला असेल, काकांचा केला असेल, चुलत्या पुतण्यांचा, मित्रांचा कोणाचा केला असेल, पुतण्यांचा, पण या निवडणुकीमध्ये तुम्हाला स्वतःच्या सुविद्य पत्नीचा प्रचार करायचा आहे आणि त्या सुविद्य पत्नीचे तुम्ही स्टार प्रचारक आहात. त्यामुळे आणि विरोधात बहीण आहे जी शरद पवारांची कन्या आहे, जी पंधरा वर्षापासून लोकसभेमध्ये खासदार आहे, संसद रत्न आहे आणि आताच्या परिस्थितीमध्ये सध्या तुमच्या बारामतीमध्ये जी परिस्थिती आहे ही तर अत्यंत स्फोटक परिस्थिती आहे.
स्फोटक परिस्थिती आहे. त्यामुळे या अशा परिस्थितीमध्ये सुप्रियाताईंना आपला मतदारसंघ आपल्या हातातला सुटून जाऊच नये हे त्यांना राखायचं आहे आणि त्यासाठी सुप्रियाताई संपूर्णतः पूर्णतः तयार झालेल्या आहेत, अगदी वाघिणीसारख्या तयार झालेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्यासमोर तुमच्यासारख्यांकडून कुठंतरी अपशब्द किंवा कार्यकर्त्याला धाक किंवा एखादी धमकी जर दिली गेली तर ते ऐकून घ्यायला तयार नाहीत. म्हणजे सुप्रियाताईंना म्हणायचं आहे की मैं शरद पवार की औलाद हूँ, मी पवार साहेबांची मुलगी आहे, त्यामुळे मी कोणाच्या धमक्याला भीक घालत नाही. कारण राजकारणामध्ये बऱ्याच गोष्टी प्रत्यक्ष जेव्हा निवडणुकीत उभे राहतात तेव्हा विसरावे लागतात. ती तुमची बहीण आहे की तुम्ही तिचे भाऊ व्हा हा विषयच राहणार नाही अजितदादा. त्यामुळे तुम्हाला जेव्हा प्रचार करायचा आहे तो जेवढा संयमानं करता येईल तो तुमचा ठीक आहे. या निवडणुकीमध्ये एक वेळा सुप्रियाताई पराभूत झाल्या तरी काही हरकत होणार नाही, कारण सुप्रियाताई पंधरा वर्षापासून लोकसभेच्या खासदार आहेत. पण तुमची पत्नी जर या निवडणुकीमध्ये पडली तर ते सर्वाधिक पानिपत अजित पवारांचं होणार आहे, वहिनींचं होणार आहे. कारण पहिल्यांदा गेल्या कित्येक वर्षापासून तुमच्यासोबत असणारी तुमची धर्मपत्नी ही निष्ठेनं तुमच्यासोबत आहे आणि यावेळेस महायुतीने तुम्हाला तिथे एक संधी दिलेली आहे, त्यामुळे वहिनींना इथं संधी मिळाली आणि वहिनींचा सुस्वभाव बघता त्यांच्या स्वभावातलं साम्य हे तुमच्यामध्ये बिलकुल दिसत नाही. तुम्ही आक्रमक आहात, आक्रमक बोलता, नेहमीप्रमाणे बोलता, घरच्यासारखं जरी बोलत असले तरी आता तुमच्या विरोधात सुप्रियाताई सुळे उभे आहेत, त्यामुळे ते तुमचं ऐकणार नाहीत, तुमच्या धमकीला भीक घालत नाहीत. कारण आजच्या एका सभेत, कुठल्या तरी सभेत अजितदादा असे बोलले की आता आमचं पदर फाटला, धोतर फाटलं, आता आम्ही डायरेक्ट टायरमध्ये घेऊ. दादा, टायरमध्ये घेण्याची तुमची ही भाषा एका राजकीय प्रचारकाला शोभत नाही. आणि विशेष तुमची धर्मपत्नी निवडणूक लढतो आहे, त्या उभ्या आहेत, त्याचे दुष्परिणाम तुमच्या या बोलण्याचे दुष्परिणाम जर झाले तर सुनेत्राताईंना पराभवाचं तोंड पाहावं लागेल. त्यामुळे तुम्हाला तुमच्या विरोधात कोण आहे यापेक्षा आपली पत्नी उभी आहे आणि तिला निवडून आणलं पाहिजे, हे यासाठी जेवढं काही डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवता येईल असा प्रयत्न दादा तुम्ही केला पाहिजे. कारण सुप्रियाताई तुमच्या धमक्यांना भीक घालणारी नाही, ती शरद पवारांची मुलगी आहे. आणि तुम्ही कुठेतरी बोललेल्या की आमचा आता फाटलेला आहे, ताईंनी तरी बऱ्याच वेळा शिवण्याचा प्रयत्न केला, पण त्यावर प्रत्युत्तर देताना तुम्ही सांगितलं की नाही, आमचं संपूर्णतः फाटलेलं आहे. आणि मग ताईंनी तोच धागा पकडून आता तुमच्या धमक्यांना भीक घालणं सोडलेलं आहे. त्यामुळे बारामती निवडणूक अत्यंत रंगतदार होत असताना बहीण भावातला हा संघर्ष वहिनीसाठी घातक होऊ नये असं मला वाटते. मंडळी, मी माझं स्पष्ट मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.